नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली अडोतीस क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आव आवक आलेली सदोतीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली शेहेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे त्रेसष्ट रुपये क्विंटल, जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली एकशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदूर बाजार या ठिकाणी आवक आलेली बहात्तर क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.